निकालापूर्वीच घोरपडे समर्थकांनी विशाल पाटलांचे अभिनंदनाचे डिजिटल फलक झळकविले. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या समर्थकांनी लोकसभेच्या निवडणूक निकालापूर्वीच काल रात्रीच्या सुमारास विशाल पाटील यांच्या विजयाचे डिजिटल फलक कवठे महांकाळ शहरात लावलेले आहेत. लोकसभा निवडणूक निकालापूर्वीच विशाल पाटील यांचे डिजिटल फलक लागल्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. अजितराव घोरपडे सरकारांच्या समर्थकांना विशाल पाटील विजयी होणार असल्याचा आत्मविश्वास असल्याचे यावरून दिसून येत आहे. डिजिटल फलकावरील "लोकसभा तो झाकी है, विधानसभा अभी बाकी है" या वाक्यामुळे शहरामध्ये वेगळी चर्चा रंगू लागली आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या समर्थकांना काँग्रेस पक्षाचे बंडखोर अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील लोकसभा निवडणुकीत विजयी होतील असा आत्मविश्वास यापूर्वी देखील होता व आत्ताही आहे, असे स्पष्टपणे दिसून येत आहे. कवठे महांकाळ शहरात कुच्ची कॉर्नर, जुने बसस्थानक, महांकाली मंदिर नजीक, त्यासोबत दत्त मंदिर नजीक विशालदादा पाटील खासदार झाले म्हणून त्यांचे हार्दिक अभिनंदन असे फलक घोरपडे समर्थकांनी लावल्यामुळे काल रात्रीपासून शहरात वेगळी चर्चा सुरू आहे. शहरातील नागरिकांनी काल रात्रीपासून निकाल आज आहे, परंतु निकालापूर्वीच कसे काय फलक लागले अशी जोरदार चर्चा सुरू आहे. अजितराव घोरपडे समर्थकांना विशालदादा पाटील निवडून येणार असल्याने आत्मविश्वासाने डिजिटल फलक लावल्याची चर्चा सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.